आपण पाहत आहात Press Media News.
सायंकाळी ऑफिसमधून बाहेर पडताना एका महिलेचा कॉल आला. आवाज अनोळखी असला तरी त्यात काही भीती आणि काळजी जाणवत होती. एक वृद्ध महिला नोबेलच्या पुलाखाली निश्चित पडली. बिलकुल हालचाल दिसत नाही. अंगावर माशा घोंगवतायत. तिला एखाद्या आश्रमात किंवा दवाखान्यात नेता येईल का? पलीकडून विनंती वरजा अर्जाव केल्यावर स्वर. मी तातडीनं आस्क फाउंडेशनच्या दादासाहेब गायकवाड यांना बोलवलं. तिथे गेल्यावर त्या महिलेची भयावह अवस्था पाहिली. ती जिथं झोपली होती तिथं तिच्या शेजारून भरधाव गाड्या जात होत्या, पण अंगात त्राण नसल्यामुळं ती निस्तेज, अगदी निचपीत पडून होती. खूप वाईट वाटलं. तिची ती अवस्था बघून क्षणभर विचार आला, ही कुणाची तरी आई असणार, कुणाची तरी बहीण असणार. तिला थोडा आधार आणि विश्वास देत मी पुढे सरसावले. तिची माहिती विचारली. तिनं तिचं नाव कुसुम बाळासाहेब मुसळे असं असल्याचं सांगितलं आणि ती सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याची आहे. शिवाय तिचं वय 70 आहे असंही ती बोलून गेली. तिला पाणी आणि खाण्यासाठी दिल्यावर तिच्या चेहऱ्यावर थोडंसं तेज उमटलं. तिला नवजीवन देत एक प्रकारे मरणासन्न अवस्थेतून बाहेर काढल्याचा मनस्वी आनंद झाला आणि समाधान वाटलं. सुरुवातीला पाहिलं तेव्हा या आजीचे डोळे निष्प्राण झालेले. डोळ्यात भीती, चेहऱ्यावर उपाशीपणाची सावली. त्या बोलत नव्हत्या, पण त्यांचं दुःख आक्रोश करत होतं. त्यांच्या हातांवर काळाच्या जखमा होत्या, पण मनात अजूनही जीव होता. आता मात्र त्यांचे डोळे चमकत होते. त्यातून अश्रू नव्हे तर माझ्यासाठी आशीर्वादच वर्षाव करीत होते. आस्क फाउंडेशनचे दादासाहेब गायकवाड यांनी चांगली मदत करून त्या आजींना आश्रमामध्ये नेलं. खरंच त्यांचे मनापासून धन्यवाद. आपले विश्वासू सौ स्मिता तुषार गायकवाड, सरचिटणीस, पुणे शहर भाजपा ओबीसी आघाडी, स्मिता सेवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष.